नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे चांगले असाल. आज मी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी कमी साहित्यात आणि कमी वेळात होणारी आहे. ह्याच्यामध्ये जास्त टाईम लागत नाही आणि साहित्य पण खूपच कमी लागतं. चला जास्त वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण बनवणार आहोत रवा आप्पे. त्यासाठी मी रवा घेतला आहे. मी जो रवा घेतला आहे तो थोडा जाड होता, त्याच्यामुळे मी त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलं आणि त्याला जास्त जाड पण नाही ठेवलं आणि जास्त बारीक पण नाही केलं. एका स्टेपवर मिक्सरच्या मिक्सरमध्ये त्याला मी फिरवून घेतलं होतं. जास्त फाईन पेस्ट पण पावडर पण नव्हती केली त्याची, असं मीडियम पावडर बनवली होती. एका भांड्यामध्ये घेऊन त्याच्यात एक चमचा मी दही टाकलं होतं. तुम्ही इंग्रेडियंट्सनुसार स-, मापानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता दह्याचं प्रमाण. त्यामध्ये अजून मी कोथिंबीर, मीठ आणि कांदा घातला होता. आप्याचा पॅन प्रीहीट करायला गॅसवर ठेवला. पाच मिनटं प्रीहीट केल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये मला हवे तेवढ्या प्रमाणात ज आप्याच्या आप्पे पात्राला तेल लावून घेतलं. मला कमीच आप्पे करायचे होते, त्याच्यामुळे मी कमी पात्रामध्ये तेल टाकलं होतं. आप्याचं पात्र प्रीहीट झालं होतं. बनवलेल्या बॅटरमध्ये थोडासा इनो घातला आणि जोपर्यंत इनो ॲक्टिव्ह होते तोपर्यंतच आपल्याला हे बॅटर आप्पे पात्रामध्ये टाकायचं. तर मी फास्टमध्ये त्याला मिक्स करून घेतलं होतं आणि मिक्स झाल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता किती मस्त बबल्स आले त्याच्यामध्ये. बबल्स आले ना की लगेच तुम्हाला ते आप्पे गरम झालेल्या आप्पे पात्रामध्ये हे बॅटर टाकून द्यायचं आहे. मी छान बॅटर टाकून दिलं होतं, तुम्ही बघू शकता, आणि मस्त शिजते देखील ते. तर ह्याला कवर करायचं तीन ते चार मिनटं आणि ओढून बघायचं. खूप छान आणि जाळीदार होतात आप्पे. कलर पण खूप छान येतो, गोल्डन ब्राऊन असा. तर ह्याला पलटल्याच्या नंतर अजून पाच सहा मिनटं झाकून ठेवायचं आणि अशा प्रकारे ना सगळे तयार होतात आप्पे. तयार झालेले आप्पे तुम्ही कोकोनट चटणीसोबत किंवा सांबारसोबत सर्व करू शकता. खायला एकदम टेस्टी लागतात आणि ह्याच्यामध्ये सगळे हेल्दी इन्ग्रेडियंट्स असल्यामुळे तुम्ही हे तुमच्या लहान मुलांना पण ही रेसिपी बनवून देऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता ह्याचा कलर किती सुंदर आला आहे. एकदम वाफाळलेले गरम गरम असे आप्पे नाश्त्याला खायला कुणाला नाही आवडणार. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.